हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. शुभ सकाळ नाही, आता पाचच मिनिटं झाले फक्त आणि फक्त पाच मिनिटं, बारा वाजून म्हणजे शुभ दुपार झाली. शुभ्राने डोळं काढलं वय चपलीचं सगळं. काय केलं? एवढी आमची शुभ्रा खोडपत्री झाली ना, एवढा जीवनी सुद्धा म्हणून टाकती होय. महागो महागो उन्हातानात कुणाच्या बी महाग भांडी घासली मागं पळती, पाणी आणाय गेल्या मागं पळती, बादल्या वाहिल्या गुरांना मागं पळती. तिला कळनाच आहे किती पळावा आणि किती नाही. तो का उन्हात जाऊ नको शुभ्रा. ज्वारी घातली तिकडं वाळ, ज्वारी नाही बाजरी वाळायला. आणि छान असं विटांचं कंपाऊंड केलेलं पण तुम्हाला दाखवते. छानपैकी माती टाकली त्याच्यात काळी, हो का, असं केलंय आपण झाडांना. तिकडं अजून त्याच्या विटा लावायच्या राहिल्या ते. नको आणू भांडी, कपडे सगळी हो का इथंच टाकले सावलीला वाळायला, उन्हाने खराब होत्यात कपडे. आता हे ड्रोन स्वच्छ धुवून पाणी भरून न्यायचंय मला, पण अगोदर म्हणलं घेतल्या बाई दोन चार शेंगा आणि पाच. चला तर आईने छान असा डब्बा शेवग्याची शेंग दिली ना, आपणला डब्बा घेऊन जायचंय. शेवग्याची शेंग आता पिशवी न्यावं लागेल मग एक पांढरी डब्बा, शर्ट, स्कार्फ. आणि तुम्ही म्हणता कशाला चाललाय अस्मिता ताई तुम्ही रानात, तर आम्ही चाललोय वाईस कांद्याला पाणी कमी पडतंय म्हणून ड्रीप आणली आपण, अजून दोन तीन बंडल ती हातरायची होय, तसलं बॉक्स त्याला गोल गोल पाळून हातरायची म्हणजे जास्त प्रेशरने चालेल. आईने तर आम्ही वाडा गोळा करून आणलं चांगलं तिशी भेळ, तर आईने छान असं हा बस झाले की आम्ही तर जेवले, आम्हाला नाही जेवायचं, आम्ही जेवण केलंय.
बस का दोन चपाती
आपाने पण नाही ना जेवलं, आपा का जेवलेत?
जेवले
जेवलेत पण सकाळ सकाळ कसं थोडाफार नाश्ता असतो. ह्यांची टोपी घरात आहे. हा
या बापा या
कोंब कुठे गेल्या कोंबड्या?
या उकांडे या या
आणि आज आमच्या ह्यांचा बर्थडे आहे, पण ह्या लय काम लावले आईनी आणि आपाने ह्यांना. सकाळ सकाळ आम्ही दोघांनी जाऊन एवढं वाड गोळा केलं, बांधलं आणि गाडीवर आणलं. तो का तिकडं दावते तुम्हाला. हो का लय आहे तिथं, असं थोडंच वाटतंय पण लय. नंतर ना आता विटा आणल्या, त्या विटा लावून घेतल्या. अगं शुभ्रा तुला कळतंय का नाही बाळा, तरी झाडाची सावली म्हणून बरं आहे जरा. हो का झाडाची सावली कशी भांडी खेळती. मग तर बाबू भांडी मी आताच घासल्यात, चल घरी. कसलीच ऐका नाही काम. आणि शुभ्रा दोन्ही इतकं ताप देते ते का नाही, लय म्हणजे लय. चला तर आता जाती, तेवढं किती वेळ लागल हो तरी आई, तास दीड तास लागल का?
त्याला माहिती की दोन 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 बंडल जोडा किती ऑर्डर लागत.
तास दीड तास लागतं. पिशवीत डबा भरला, बाटली भरायची, जायचं.
करावा ह्या पोरीला बाया.
आय दमून गेल्या. काय करा म्हणजे लय पळती तिकडं अण्णाच्या घरी तरी जा, महाग आप्पाच्या जा, ह्यांच्या जा, कुणाच्या पण कुणी कुठं जाऊ द्या, लगी ती महाग हाय सुद्धा व्याव. कोण कुठं चाललंय ती ध्यान राखूनच असते. कधी कोण जाते आणि मी त्यांच्या महाग जाती. सगळी भांडी घासलेली तो का सगळी मळावली वाटतं तिनं. आजी तिची गेली भांडी गोळा कराय. तो म्हणतानंतर म्हणलं छान असा व्हिडिओ पण काढणं गरजेचं आहे. व्हिडिओ राहिला की मग राहून जातो. बारा वाज हा
बाजरीतनं आली नाचत, बाजरीतनं नाचत.
का ग शुभ्रा? हा पुसाय नाही ती बा, ह्याला लागायचे पुसाय नाही बाबू. चला तर जाती. पाणी तुम्हाला कुठनं नेती ती पण धावती. मी चालले. हा जुजूत बसून झोका द्या. तिकडं वाय सांडगेन ती वाळाय टाकल्यात त्या घमेल्यामध्ये.
घे गं बाळा. तुला काढतच नाही आता बाबा झोळीतनं.
<laughs> पंधरा दिवस तर काय तिला काढू नका झुळीतनं.
काय असलं कुठं लेकरू असतं वय सायकल.
<laughs> इतकी ता तापच इतकी पोरगी देते ना. तर ही पाणी तुम्ही म्हणता थोडं खंगाळती आणि झाडांना पाल्यात आपणचा फोन आलता, बोलावलंय म्हणून आम्हाला. चला तर अशा प्रकारे आपल्या छान अशा गुलाबांच्या बगीच्याला पाणी वतलं. चला पिशवी घेऊन या, उशीर होतोय. जेवढा उशीर होतो ना तेवढा माघारी यायला पण उशीर होईल. असं तुम्हाला वाडा पण दाखवते. इथल्या इथं ह्यांच्यातच आहे ऊसतोड, त्यांना वाड काय ते काय गोळा करत नाही तर आम्हीच करतोय. अजून शेजारी ही आहे तर ती सगळी पाणी फिल्टरचं पाणी कुणी काय पित नाही, नळाचं भरती. चला ह्यांच्यातनं पाणी नेतो आम्ही. हे तुम्हाला तर ही वर्षाताईचं घर आहे, वेब सिरीजमध्ये होत्या, आमच्या घरापाशीच आहे. इथं आमचं घर आहे आणि इथं त्यांचं घर आहे. वर्षाताई, अनुजाताई, रेश्माताई बरोबर होते ते. त्यांच्यात का बाटली भरून घेतली पाण्याची आणि आता चालली ती येत्यात तोपर्यंत चालत चालत व्हिडिओ काढत काढत दम भरला. सकाळनं तू ती वाड गोळा करून एकदम परत आल्या गुरांना पाणी, पाळाभर भांडी, सगळी कपडे धुतली, मळलेली होती भरपूर. तर आले ती आता जाते आता मी.